दिवाळीनिमित्त एस टी महामंडळाकडून पुरुषांसाठी नवीन योजना सुरू झाली. आता जे पुरुष एस टीमधून प्रवास करतील त्यांना महिलांसारखीच तिकिटामध्ये सवलत मिळणार. दिवाळीनिमित्त खास पुरुषांसाठी एस टी महामंडळाने हा मोठा निर्णय घेतलेला आहे, ज्याची घोषणा स्वतः राज्याचे परिवहन मंत्री यांनी केलेली आहे. पूर्वी फक्त महिलांना सवलत मिळत होती, महिलांना हाफ तिकीट मिळत होतं. आता त्याच धर्तीवर पुरुषांना देखील हाफ तिकीट दिलं जाणार आहे. आता राज्यातील पुरुषांना एस टीमधून फिरताना, एस टीमधून प्रवास करताना पूर्ण तिकीट लागणार नाही, त्यांना आता सवलत मिळणार आहे. पूर्वी पुरुष म्हणायचे की सगळ्या योजना महिलांसाठीच आहे, महिलांनाच हाफ तिकीट मिळतं, मग आम्हाला काय मिळतं? म्हणून दिवाळीनिमित्त सरकारनं ही विशेष योजना सुरू केली आहे. आता जर दिवाळीमध्ये पुरुषांना जर एस टीतून प्रवास करायचा असेल तर लक्षपूर्वक ही माहिती ऐका, कारण की ही जी सवलत आहे ही सवलत सर्व पुरुषांना मिळणार नाही. सरकारने यासाठी एक अट ठेवली आहे. ती अट नेमकं काय आहे, कोणत्या अटीनुसार कोणत्या पुरुषांना हाफ तिकीट मिळणार आहे आणि कोणत्या पुरुषांना हाफ तिकीट मिळणार नाही. तसेच या अटीनुसार सरकारने पुरुषांकडे हे एक कागदपत्र असणं गरजेचं केलेलं आहे. म्हणजे ज्या पुरुषांकडे हे कागदपत्र असेल त्यांना ही सवलत आता मिळणार आहे. ही घोषणा झालेली आहे. योजनेची अंमलबजावणी आजपासूनच सुरू झालेली आहे. दिवाळीमध्ये या महिन्यात तुम्हाला कुठेही बसने फिरायचं असेल तर हे कागदपत्र तुम्हाला तुमच्याकडे ठेवणं फार गरजेचं आहे, तरच तुम्हाला सवलत आता मिळणार आहे. तर व्हिडिओमध्ये आज आपण समजून घेणार आहोत की कोणत्या पुरुषांना बसमध्ये तिकिटात सवलत मिळणार आहे, या तिकीट सवलत पुरुषांना मिळण्यासाठी कोणते कागदपत्र लागणार आहे, कोणता अर्ज त्यांना भरावा लागणार आहे, कोणत्या तारखेपासून कोणत्या जिल्ह्यात पुरुषांना बसमध्ये सवलत मिळणार आहे. पहा, एस टीने जर तुम्ही प्रवास करत असाल तर संपूर्ण महाराष्ट्रभरासाठी प्रवासामध्ये ही सवलत देण्यात आली आहे. पण यासाठी काही कागदपत्र आणि अटी तुमच्यासाठी महत्त्वाच्या असणार आहे. ही अत्यंत महत्त्वाची गुड न्यूज आहे. पण कागदपत्र आणि अटी जाणून घेतल्याशिवाय हा व्हिडिओ बंद करू नका. पहा, महाराष्ट्राची लालपरी, महाराष्ट्राची एस टी गेल्या सत्याहत्तर वर्षापासून गाव खेड्यामध्ये माणसांची ने आण करत आहे, प्रत्येक शहराला जोडत आहे. दोन हजार एकोणीस मध्ये सरकारने क्रांतिकारी निर्णय घेतला होता, ज्यामध्ये महिलांना पन्नास टक्के सवलत दिली होती. आता महिलांच्या प्रवास भाड्यामध्ये पन्नास टक्के सवलत दिली गेली. दोन हजार एकोणीस पासून महिला आजपर्यंत पन्नास टक्के सवलतीचा लाभ घेत होत्या. पण पुरुषांमध्ये एक नाराजीचं वातावरण होतं की सगळ्या योजना महिलांनाच का, मग त्यांच्यासोबत काय पुरुष फिरत नाहीत का? म्हणून या दिवाळीनिमित्त पुरुषांची दिवाळी गोड करण्यासाठी आणि एकंदरीत संपूर्ण कुटुंबाचं बजेट व्यवस्थित ठेवण्यासाठी सरकारनं आता शंभर टक्के सवलतीचा विचार केलेला आहे, ज्या माध्यमात ज्या ज्याची माहिती स्वतः परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. आता पुरुषांनाही सवलत देण्याची घोषणा केलेली आहे. आता पुरुषांना अर्ध तिकीट मिळण्यासाठी कोणते कागदपत्र सादर करावे लागणार, कोणते कागदपत्र बसमध्ये घेऊन बसावे लागणार, खास करून कोणत्या जिल्ह्यामध्ये योजना सुरू आहे, कुठून आणि कुठेपर्यंत प्रवास करण्यासाठी योजना सुरू आहे, लक्षपूर्वक आता जाणून घ्यायचं. मग आता ही नम नेमकं सवलत काय आहे, ती कोणत्या पुरुषांना मिळणार, हा सगळं सांगणार आहे.
पण त्याआधी जाणून घेऊयात की एस टीला आता याचा फायदा का होणार. आता तुम्ही म्हणाल सगळ्यांना जर तिकीटं जर वाटत बसले हाफ तिकीट किंवा सगळ्यांना सवलती दिल्या तर एस टी तोट्यात जाईल. तर लक्षात घ्या, सरकारने यावर एक असं कॅल्क्युलेशन सांगितलंय, गणित सांगितलंय, हे थोडंसं लक्षात घ्या आणि त्यानंतर कोणते कागदपत्र दाखवल्यावर हाफ तिकीट मिळणार पुरुषांना ते सांगतो. पहा, जेव्हा दोन हजार एकोणीसमध्ये महिलांना हाफ तिकीट करण्यात आलं तेव्हा लोकांना वाटत होतं एस टी तोट्यात जाईल, पण एस टीला तोटा नव्हता, इतका फायदा झाला की ज्यामुळे महिलांची संख्या वाढली. पूर्वी महिला फोर व्हीलरने फिरायच्या, टू व्हीलरने फिरायच्या किंवा खाजगी गाडीने फिरायच्या, पण लक्षात घ्या महिलांचं इतकं प्रमाण आज या बसमध्ये फिरण्यासाठी वाढलं आहे. त्याबरोबर ज्येष्ठ नागरिक असतील, प्रचंड प्रमाण वाढलं आणि एस टीला सगळेजण म्हणतो ते तोटा होणार आहे, पण तो तोटा नाही तर फायदा झाला. म्हणून याच धर्तीवर सरकारने लोकांच्या प्रवासासाठी त्या ठिकाणी हा निर्णय काढला. खास करून पुरुष प्रवासी यांच्याकडे जर हे कागदपत्र असेल तर त्यांना पन्ना ही सवलत त्या ठिकाणी मिळणार आहे. मग ही सवलत नेमकं केव्हापासून सुरू होणार आहे, आता याची तारीख देखील जवळ आली आहे. मग या ही जी तारीख आहे पहा, ही तारीख पुढील एक दोन दिवसातच येणार आहे. त्या तारखेआधी तुम्हाला हे कागदपत्र तुमच्या बस आगारामध्ये जाऊन किंवा तुमच्या बस स्टँडला जाऊन काढून घ्यायचं आहे. मग ते कोणतं कागदपत्र आहे? आता पहा, ही योजना पूर्वी महिलांसाठी होत्या, ज्येष्ठ नागरिकांसाठी होता. सत्तर वर्षावरील प्रत्येक ज्येष्ठ नागरिक, मग तो महिला असू नाही तर पुरुष असू, त्याला शंभर टक्के मोफत प्रवास मिळत होता. तर पूर्वी कुठलंही मतदान कार्ड चालायचं, मतदान कार्डावर वय अधोरेखित असायचं ते चालायचं, पण सरकारनं निर्णय बदलला. आता आधार कार्ड ओरिजिनल दाखवणं त्या ज्येष्ठ नागरिकांसाठी गरजेचं केलं आहे आणि मग ज्यामुळेच आता पुरुषांना देखील काही कागदपत्रांच्या सुटी ज्या आहेत त्याची पात्रता करावी लागणार आहे. मग ही सूट कशा पद्धतीने मिळणार, कोणत्या जिल्ह्यातून कोणत्या जिल्ह्यासाठी मिळणार, सगळं सविस्तर तुम्हाला सांगतो. आता एक योजना अशा पद्धतीने तयार करण्यात आली होती खास पुरुषांसाठी. पहा, जुलैमध्ये ज्यावेळेस जो एस टीचा वर्धापन दिन होता, सत्याहत्तरवा वर्धापन दिन जो होता, त्यावेळेस प्रताप सरनाईक बोलत होते. त्यावेळेस ते म्हणाले होते की महिलांसाठी सगळ्या योजना आहेत. त्यावेळेस पुरुषांनी त्यांच्याकडे मागणी केली आणि त्या मागणीला त्यांनी मान देत त्यांनी पुरुषांसाठी ही सूट जाहीर करण्यात आली. आता ही सूट कशा पद्धतीने असणार आहे, कोणत्या बसमध्ये सवलत मिळणार, म्हणजे लाल ज्या बस आपण बघितल्या की ज्या सर्वसाधारण बस आहेत, त्या ठिकाणी निमाराम बस आहे, रातराणी आहेत, शिवशाही आहेत, शिवाई आहेत, तर मग कुठल्या बसमध्ये त्या ठिकाणी मिळणार आहे याची माहिती त्यांनी दिलेली आहे. कशा पद्धतीने मिळणार, किती टक्क्याची सवलत मिळणार, सगळं काही तुम्हाला सांगणार आहे. पहा, आता कोणत्या बसमध्ये सूट मिळणार, तर लांब पल्ल्याच्या बसमध्ये. आता लांब पल्ल्याच्या बस कुठल्या, की लांब पल्ल्याच्या बस म्हणजे की ई ई शिवनेरी बस असतील किंवा काही प्रीमियम बस असतील किंवा महागड्या बस असतील किंवा ज्यामध्ये ए सी आहेत. उदाहरणार्थ ज्या बस अशा आहेत की ज्या लांब पल्ल्याच्या, म्हणजे उदाहरणार्थ पुण्याहून मुंबईला जात आहे, पुण्याहून नाशिकला जात आहे किंवा पुण्याहून सोलापूर, सांगली, सातारा किंवा अशा ठिकाणी जात आहे, तर त्या ठिकाणी तुम्हाला जे आहे लांब पल्ल्याच्या बसवर जी आहे ती ही मिळणार आहे. आता दिवाळीच्या आधीच हा निर्णय घोषित केल्यामुळे आता दिवाळीच्या सुट्ट्यात लोकांना फिरायला जायचंय, कोणाला आपल्या गावी जायचंय, नातेवाईकांच्या घरी जायचंय, अशा ठिकाणी जाण्यासाठी ही योजना खरोखर भारी पडणार आहे. आता पहा, फक्त कागदपत्र कुठले यासाठी तुम्हाला मागणार आहे. ज्यावेळेस वाहकाला तुम्ही सांगणार की आम्हाला सूट मिळणार आहे, तर त्यासाठी तुमच्याकडून कागदपत्र मागवलं जाईल. तर ते कागदपत्र कुठलं असणार आहे, कशा पद्धतीची ही सवलत मिळणार, तर पहा लक्षात घ्या, ही जी सवलत किती टक्के असणार आहे. आता महिलांना पन्नास टक्के सवलत आहे, ज्येष्ठ नागरिकांना पन्नास टक्के सवलत आहे. आता जे ज्येष्ठ नागरिक सत्तर वर्षाहून अधिक ज्यांचं वय आहे त्यांना शंभर टक्के तिकीट माफ आहे. आता हे तुम्हाला माहितीच असेल, पण खास पुरुषांसाठी पंधरा टक्के सवलत जाहीर करण्यात आली. आता तुम्ही म्हणाल पंधरा टक्क्याने असं काय होणार? लक्षात घ्या, शंभर रुपयाचं जर प्रवास भाडं असेल तर ते तुम्हाला फक्त पंच्याऐंशी रुपये लागणार आहे. आणि जर पाचशे किंवा हजार रुपयाचं तिकीट असेल तर लक्षात घ्या, तुमच्या जवळपास दीडशे दोनशे रुपये त्या ठिकाणी वाचू शकतात. दोन वेळेस येता जाता तुम्ही तर त्यावेळेस तुमचे पैसे वाचणार आहे. लक्षात घ्या, आज फोर व्हीलरनं जाणं किंवा स्वतःच्या मोटरसायकलीवर जाणं देखील अवघड होऊन गेले. पेट्रोलचे रेट असतील, डिझेलचे रेट असतील, इतके वाढले की लोकांना आता त्या ठिकाणी प्रवास करणं कठीण होऊन गेले. पण त्याच धर्तीवर आता सरकारने निर्णय लागू केलाय. हा निर्णय एक जुलै दोन हजार पंचवीस पासूनच लागू आहे. फक्त यासाठी तुम्ही महाराष्ट्रातले रहिवासी असणं गरजेचं आहे. आता याच्यात अटी काय आहे, तर अटी ज्या असणार आहे की अटी आता जसं आपण बसमध्ये कुठल्याही बस स्टँडला जाऊन चढतो, गाडी पाहतो, बसतो आणि त्यावेळेस तुम्ही वाहकाला म्हणले की आम्हाला पंधरा टक्के सूट द्या, तर तुम्हाला अशा प्रकारे सूट मिळणार नाही. तर ही सूट मिळवण्यासाठी तुम्हाला ॲडव्हान्स बुकिंग करणं गरजेचं आहे. तुम्ही ऑनलाईन बुकिंग करणं आवश्यक आहे. एम एस आर टी सीच्या अधिकृत वेबसाईटवरून, मोबाईल ॲपवरून तिथं तुम्ही तिकीट बुक करायचं, कुठून कुठे जायचंय, सीट बुक करायची आणि त्या सीट बुकवरून केल्यानंतरच तुम्हाला हे पंधरा टक्के सवलत त्या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे तुमचं शंभर रुपये तिकीट असेल तर ते तिकीट तुम्हाला फक्त पंच्याऐंशी रुपये लागणार आहे. आता यासाठी तुमचं आधार कार्ड किंवा तुमचं मतदान कार्ड तुम्हाला त्या ठिकाणी मागवलं जाऊ शकतं, पण हे ऑनलाईन बुकिंगसाठी आहे, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. तुम्ही प्रायव्हेट ॲप ॲपवरून जर बुक केलं तर ते तुम्हाला लागू होणार नाही. एम एस आर टी सीच्या अधिकृत वेबसाईटवरून त्या ठिकाणी तुम्ही हे बुकिंग करायचं तरच ही योजना लागू राहणार आहे. तर या योजनेविषयी तुमचं नेमकं काय मत आहे? एक जुलैपासून योजना सुरू झालेली आहे. तुम्ही ऑनलाईन बुकिंग करतानाच तुम्हाला हा डिस्काउंट तिथे दिसणार आहे. तर तुम्ही ऑनलाईन तिकीट बुक करताना असा डिस्काउंट तुम्हाला दिसला आहे का? नक्की कमेंट करून कळवा. कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही हा व्हिडिओ पाहतात, बस प्रवासाच्या संदर्भात तुमच्या कुठल्या शंका आहेत, नव्या नियमांची माहिती घ्यायची, तेही कमेंट करून कळवा. आपण त्यावर व्हिडिओ घेऊन येऊ. चॅनलला नवीन